समितीत होती. बाबा डिफेन्स फॅक्टरीले होते, बाप कॉम्प्युटर, माय कॅल्क्युलेटर, पोरग इंजिनियर.
ते उखाणा होता ना.
हा उखाणा काही चालू द्या ना, बाबाजी मागा आहे ना, रोज बजेगी.
हो, वंदनीय राष्ट्रसंत, मानवतेचे महान पुजारी, ज्या महापुरुषानं आपलं जीवन या समाजासाठी घालवलं, या समाजाच्या प्रत्येक माणसाच्या रक्तामध्ये मर्दानगी जागृत केली या महापुरुषानं. हा महापुरुष एक अलग झाला, ज्याने आपलं जीवन समाजासाठी घातलं. पोटात गोळा झाला पण समाजाचा विचार केला की माझा समाज जागृत झाला पाहिजे. 50 वर्ष झाले तुकडोजी बाबा गेले, पण अजूनही आम्ही तो विचार समाजापर्यंत पोहोचवतो.
बाबा रोज बजेगी खंजरी रे मेरी, रोज बजेगी खंजरी, बाबा रोज बजेगी खंजरी.
मला ते आठवलं, ते हे घेतात ना, उखाणा घेतात ना, एका
तू घाबरू नको, भिवू नको, महाराज तुझ्या पाठीशी आहे. तुकडोजीत आहे पण सत्यपालही आहे.
तुम्ही आहे म्हणून मी
लग्नात वर बाप म्हणून राहीन मी, फक्त तुझ्या सासूले दाखवू नको.
100% तुम्ही आहे म्हणून आम्ही जगून राहिलो. मी तर गुरुदेवाला प्रार्थना करतो, बाबा माया आयुष्य माया गुरुले लागू द्या.
अजिबात असं बापाचं लेकराचं बापाले लागत नसते, वडिलाचंच आयुष्य पोराले लागत असते.
तुमचं प्रेम आहे. पण ते उखाणा आठवला मला. एका पोरानं उखाणा घेतला, कॉलेजच्या पोरानं, भूगोलाच्या पुस्तकाला इतिहासाचे कवर, भूगोलाच्या पुस्तकाला इतिहासाचे कवर, विजयच नाव घेते रमेशची, रिकाम्या जागा तुम्ही भरा.
अरे को इजू बुकिंग आहे ना मा पोरीशी पहिलेच, तू इजूच नाव घेत. आता दुसरा बिजू पाहिजे ना पटवर्धन.
सगळे पोरं हसून राहिले ना, पिकअपच आहे ना. पण समाजाला तो भगतसिंग समजला पाहिजे ज्यानं देशावर प्रेम केलं. नाही तर पाहतो ना, एवढे पोरं इबलीस आहे, संडासात सुद्धा बसत नाही. संडासात जिथं बसावं नाही वाटत तिथं बसते, तिथं बसून खिशातली पेन काढते आणि संडासच्या दरवाजावर लिहिते अमकीचं टमकीशी लफडा आहे. एवढ्यावर थांबते काय, त्याच्या खाली एक ओळ लिहिते बहादर. हा वाचणारा गाढव आहे, हा बाहेर निघते आणि त्याचा बाप जाऊन बसते, आणि त्याचा बापच बसते, म्हणते हे आपलंच कॅलेंडर आहे.
अरे म्हणून समाजाला प्रेम शिकवलं त्या भगतसिंगानं, या राष्ट्र संतांना प्रेम शिकवलं. अरे
बंधूनो प्रार्थने चला.
भगिनीनो प्रार्थने चला,
जागूया आपुल्या माणुसकीला.
जागूया आपुला माणुसकीला. प्रार्थने चला, भगिनीनो प्रार्थने चला, जागूया आपुला माणुसकीला, जागूया आपुल्या माणुसकीला.
मी धन्यवाद देतो, पण एक विनंती, यशोमती ताई बसल्या, माझा अधिकार नाही ते बोलायचा, पण पुढचं सरकार आपलं येऊ शकते, त्याच्यामुळे एक विनंती आहे तुमच्या पाया पडून, राष्ट्रसंताले भारतरत्न आणि माझ्या गुरु सत्यपाल महाराजाले महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटला पाहिजे.
नाही नाही नाही, मला नको. आता महाराष्ट्र भूषण पर्यंत तुम्ही लंबा होईन रे. अरे हे पुऱ्या लाखो करोडो लोकांचं प्रेम आहे बाबा, ज्याच्यावर संत कृपा झाली महाराष्ट्र फळा.
आली आली संत कृपा झाली महाराष्ट्र फळाली, संत कृपा झाली.
अरे 40 पाल तयार झाले ना आता. संदीप पाल कुणब्याचा, रामपाल मराठ्याचा, सोनाराचा ऋषीपाल,
बंजाराचा
बंजाऱ्याचा पंकज पाल, शिंप्याचा उदयपाल, बुद्धाचा संदपाल, पुन्हा बुद्धाचा
हा शिंप्याचा उदयपाल, पवन
इंजिनियर पवन दवंडे, एक भोयाचा अक्षय धार पवार, दुसरा आहे पवन पाल, शिंप्याचं तिसरं बियाणं SS पवन पाल.
एक
आणि एवढंच नाही तर रवी दादा खळदकर वंदनीय महाराजाच्या विचाराचं 5 मिनिट भाषण ऐकलं ना तर पार बदलून टाकते पोरांना. हे जे आणि ब्रह्मभाट समाजाचे, तुकडोजी महाराजाच्या समाजाचे तुषार सूर्यवंशी नागपूर आणि इंजिनियर भाऊ थोटे, ज्याचे कीर्तन करता करता त्या अटॅक आला बाबू, तरी ताकदनं ड्युटी सांभाळते आणि कीर्तनी करते. आमचे ज्ञानेश्वर गेले. होय पोरा, काय कचरा लावलं रे? अरे मी पाणी नाही पेत रे, अंदरून मा कलेजा एवढा गरम होते की पाणी मागते, पण मी पाणी नाही पेत, थोका नाही पुसत मी.
5-10 मिनिटं उठू लागले
म्हणजे असं करायला मला वाटते नाही बापा, हजारो लोक वेळ देऊन गेले म्हणून मला जीव काऊन तुटते. तुम्हाला चिवत्या बनवतात ना, अंगठ्या घाला म्हणते हातात, त्या खळ्या गोट्याच्या, ते गोटे घालतात काही काही चिवत्यो के बाजार में फतरों का व्यापार चल रहा है. एक आपल्या विदर्भातले एक मंत्री होता, 6 अंगठ्या, दोन्ही हातात 6 अंगठ्या होत्या डॉक्टर वाळेकर साहेब त्यांच्या, पण ऍक्सिडेंट मध्ये गेला. कुठं गेले ते दगड?
चुटियों के बाजार में पत्थरों का व्यापार चला. नागपुरात दगड विकतात, टीव्हीवर बातमी दगड, आणि तुम्ही बाहेर फसता. या पंजाबवाल्याला हात दाखवता, महाराज हात हात पाय, महाराज मा हात पाय. त्याच्या हात पायावर तुमच्या रेषेवर आहे का भविष्य? माणसाच्या कर्मावर आहे भविष्य. काय लेकरा मायले त्रास दिला, मामाले ना सोडत बे तुम्ही. रेड कॉर्नर रेड बुक. तुमची गलती नाही, 3 तासापासून लेकरं बसेल आहे बिना लघवीचे. मजाकचा ताण येते का जीवावर? मोठा माणूस तरी सहन करून घेते. मी तुमच्या जास्त वेळ नाही घेत, मला माफ करा, पण मला तुम्हाला सोडावं नाही वाटत ना. मी तुमच्या प्रेमात पडलो ना, आणि हे प्रेम मोठं खराब आहे. पोट्टे मायबापाचा जीव घेतात ना बा. ना एक पोराले एका पोरीने म्हटलं तुझ्या मायचं कलेजा काढू ना, यानं डायरेक्ट मारला आणि कलेजा घेऊन चालला, तर कलेजा खाली पडला. तर लेकरू ते ऐकलं काय? एका प्रियकरानं मायचा कलेजा आण म्हणे, तो गेला आणि मायचा कलेजा काढला. ते असं असते ते. आणि कलेजा काढला आणि चालला घेऊन त्या पोरीले द्यायले. ते म्हणे लग्न करतो. पोट्टे पोरीसाठी तर काही करतो. काही काही पोट्टे तर पोरीले म्हणते तेरा नाम का लिखू मग, तुझं नाव कुठे लिहू मी प्रिय, छातीवर लिहू की हातावर? पोरी हुशार आहे, तुझी छाती राहू दे म्हणते, तो हातही राहू दे. तुले जर नाव लिहायचं आहे तर 7 बाऱ्यावर नाव लिह, 2 एकर घेऊन दाखव. अरे ती मोटरसायकल तर लेका फायनान्सवर आहे, ते उलट ढुंगण करून बसायचे. फायनान्सवर गाड्या. कर्जबाजारी होऊ नका, कोण्या पोरापोरीच्या प्रेमात पडू नका. पोराही सांगतो पहिले अभ्यास कर, पोरी त्या प्रेमात पडलं पाहिजे. मग इंजिनियर काय पाहावं लागते, बरोबर मोसम बनते तुले, नाही तर मुंजा होऊन मरशीन सांगतो ना. तुले जर बाबू लगन फगन करशील पुढे आजकाल, तुले अभ्यास हे तबला कमी हे वाजवत जाय, ते खंजेरी क्लासिकल खंजेरी वाजून दाखव बर. हा हे घे, लहान आबानं खंजेरी दिली, मोठ्या आबानं ढोलक दिली. हा
इकडे पाहशील.
बरं दोन खंजेरी बम वाजवते तो बजा उदे
नेहमीच राया तुमची घाई.
बस कर गजानन, हमेशा घाई घाई करत राहतले का? भाऊ आहे ना शेवटी, भाऊ कसा असावा तो माझ्या भावासारखा. सक्का भाऊ नाही काकू, चुलत भाऊ आहे, त्याची माया अलग आहे, माझा बाप अलग आहे. पण गुरुदेवा तुझ्या कृपेनं आम्ही दोघं भाऊ एकत्रित आहोत. दोघं नाही, रामा भाऊ, उदयपाल ड्रायव्हर, खाली बसलेला भाचा रवी दादा खळदकर, ते मिलिटरी मॅन लाखे दादा, त्याचं नाव तरी बरं आहे, लाखे म्हणजे लखपती करोडपती, ज्ञानेश्वर दादा. आणि माझं ज्यांनी ह्या एवढ्या कार्यक्रमाला दम भरला, सेवा रथ फाउंडेशन आणि स्वामी, अरे हो मला पुन्हा मी म्हणजे वेळ होत चालला की नाही त्याच्या. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचार मंच 2.5 तास झाले, लहान लेकराली वाटते यांना चालूच द्या, पण बाबा रे कायली अंत आहे. तुकडोजी महाराज गेले की नाही? आणि किती वर्ष करावं लागणार आहे? बेलूरकर दादा गेले, नारखेडा दादा मरण पावले. तुमचा आमचा एक एक दिवस येणार आहे, हम जाने वाले है, पण जाताना किंमत न जात. तुकाराम दादा किंमत न गेले, मरेपर्यंत बायकोले बायको नाही म्हटलं आणि एक पैसा खिशात ठेवला नाही. आता वेरुळकर दादा आहेत आमचे, आता आमच्यावर आशीर्वाद असणारे वेरुळकर दादा आहे. आम्ही आमच्या बहिणीच्या पायाजवळ काऊन येतो? यशोदाबाई त्या, यशोदाबाईच्या आमच्यावर आशीर्वाद आहे, महाराजाच्या कार्यात मदत आहे. गाडगे बाबा वलगावले मदत केली बाईनं, बांधकाम सौंदर्यकरण तुकडोजी बाबाच्या कार्याला मदत केली. आणि यायचं जीवन कार्य म्हणजे समाजाकरता. विठ्ठल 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 बोला, विठ्ठलाले भजने न्याला,
विठ्ठल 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 बोला, विठ्ठलाले
अरे मरतानाही माफी मागितली तुकडोजी बाबाला, माझं चुकलं संत मला माफ करा, क्षमा करा मला.
मजदिनाला.
विठ्ठल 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 बोला,
विठ्ठल बोला, विठ्ठलाले
विठ्ठलाने मजने.
मजदिना.
58व्या वर्षी तुकडोजी महाराज गेले. मला 63 वर्ष चालू आहे, मला 5 वर्ष शिल्लक दिले. म्हणून माझा संकल्प आहे. अरे 58व्या वर्षी बाबा तुम्ही जाता, सत्यपालले 5 वर्ष शिल्लक दिले, मग मी लोकांसाठी का न जगू? 90 वर्षाचं जीवन वाहलं वेलूरकर दादा, ज्ञानेश्वर दादा रक्षकांच्या वडिलांना, दुर्गादास रक्षक. तुम्ही आम्ही मरणार आहोत, मला दारू द्या. जे दारू पित असतील तुम्हाला तुकडोजी बाबाची शपथ आहे रे, दारू नका पिऊ, लग्न दुसरं करू नका आयुष्यात, एकच लग्न करा. आणि ज्याची बायको घरी नसेल त्यांना आज माफी मागा, आपल्या बायकोले तिले उद्या सकाळी घेऊन ये. हाशावर नको नेऊ बाई तू, तुमचं बायाचं चुकत नाही असं वाटते का? माझ्या अकोला जिल्ह्यात 161 बाया लग्न होईल पळून गेले. पोरायचं चुकते का? त्याच्या गाडीवर पोरगी बसून जाते ना. माझ्या बहिणींनो, माझ्या सावित्रीच्या लेकींनो, कोणीही परक्या पोराच्या प्रेम केल्यावर त्याच्या संग जाऊ नको. तुला नेते मग सारवाडीच्या जंगलात बसते.
मौका मिलेगा तो हम बता देंगे तुम्हें कितना प्यार करते हैं सनम.
चुप, तुले डबल दिवसात यायचं नाही काय बाई आले हो, इलेक्शन होऊ दे, अजून आपला येऊ कुठंतरी जवळपास, पण येऊच. कारण महाराज अरे गेले का आनंद महाराज, अरे
आले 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 आले.
असं राहा ना थोडा वेळ. तुम्ही एवढ्या लवकर जाता आणि मरताना माफी मागता. काय बाबू केवढं मोठं हृदय आहे रे मायचं. माऊली माफी मागतात. म्हणून मी तुमच्या पाया लागतो. ज्याचे भांडणं होईल असतील कोणाची, तुमच्या नवरा बायकोच्या तर सोडा, तुम्ही लवकर मिटून घे पोरी. किती दिवस राहतो त्या मायच्या घरी भांडे घासत, त्या भावसाईच्या पुढे पुढे करत. त्याच्यापेक्षा नवरा बरा आहे ना हक्काचा. तो शेजारी चांगला बोलते, त्याच्यावर नको जाऊ तू, त्याला काही नाही, यूज अँड थ्रो.
तो त्याला फक्त मतलब घेते, वहिनी वहिनी तुम्ही नाही आले आम्ही आलो, असं कोण करताय? तो कुत्रा आहे, कुत्रा आहे, तो याची गोड बोलते. तो त्याला म्हणा तू गोड बोलते तर राखी बांधू दे मले, तो राखी नाही बांधू दे. कुत्र्याची नियत खराब आहे ते. आणि तुला वाटते आम्हाला प्रेम करते, बहीण म्हणून नाही करत, साईड वाईफ म्हणून करते तो. आणि तुम्हाला सांगतो, बायको सोडताना दुसऱ्या बाईच्या नादात आवरा, आपल्या पत्नीला फोन करा, जुळा, भांडणात काही नाही. आज प्रेमानं राहा, भाऊ भाऊ भांडू नका, गावात भांडू नका, कारण महाराजाचा संदेश आहे. काय लिहितात महाराज? सुखे नांदलो
गुरुकुंजासी सुखे नांदलो गुरुकुंजाला,
गुरुकुंजाला, कुंजवनीची सरली लीला, द्यावा सर्व
निरोप मजला,
अश्रुन ढाळिया मंगल काला. मरण हा का बाण है जीना उदाहरण अजानते पणी
कोणी दुखविला,
क्षमा करा हो मजला देवा, क्षमा करा हो
क्षमा करा हो मजला. विठ्ठल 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 बोला, विठ्ठलाने मजने न्याला,
विठ्ठलाने सदैव ठेवा
शांती हृदयी
ग्रामगीतामृत सकलारे, ग्रामगीता ही
अमुची आई
तिच्याच सेवेत
जीवन ताई,
मी पण खरे
तुम्हा सांगता
देहता चालला देवा, देहता
चालला देवा चालला. विठ्ठल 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 बोला, विठ्ठलाने
विठ्ठल भाऊ, महाराजांना श्रद्धांजली अर्पण करतो.
मजने.
माझ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो.